करकंब येथील शहीद दिनानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात 114 रक्तदात्यांचा सहभाग. युवा शक्ती व थॉली वेस ग्रुप मैत्र फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने उपक्रम. करकंब प्रतिनिधी. मुंबई येथे झालेल्या 26/11च्या शहीद झालेल्या निमित्त करकंब येथे सालाबाद प्रमाणे याही वर्षी युवाशक्ती समूहाचे प्रवर्तक सचिन उर्फ अंकर शिंदे यांनी युवाशक्ती व थॉलीवेस ग्रुप आणि मित्र फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य रक्तदान शिबिराचे 26 नोव्हेंबर 2024 रोजी थॉलीवेस करकंब येथे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात सुमारे 112 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून रक्तदान केले. सुरुवातीस तब्बल सलग 51 वेळा रक्तदान करणारे जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षक शिवाजी श्रीपती व्यवहारे यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. नेपाळच्या अजयकुमार साहबनीन या रक्तदात्याने रक्तदान केले. तो जगताप चायनीजवर कामाला असणाऱ्या कामगारांनी देशप्रेमाबद्दल रक्तदान केले. यावेळी युवा शक्ती समूहाचे प्रवर्तक सचिन उर्फ अंकर शिंदे, अतुल अभंगराव, अक्षय ब्लड बँकेचे सागर जाधव, धनाजी हाके, सोनाली शिखरे तसेच बजाज ब्लड बँकेचे डॉक्टर आनंद खिस्ते, डॉक्टर किरण धोंगडे, डॉक्टर बाळासाहेब कवडे, योगेश साळुंखे, बागल नारायणगड, विकास राऊत आदीसह पदाधिकारी, ग्रामस्थ, रक्तदाते बहुसंख्येने उपस्थित होते. या रक्तदान शिबिरासाठी मैत्र फाउंडेशन आणि थॉली वेस यांचे यावेळी विशेष सहकार्य लाभले.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.